हॅलो मित्रांनो, सकाळचे सात वाजलेले आणि आपण आज जाणार आहे देवीची मूर्ती आणण्यासाठी. आपण आहे ना आता टोल नाक्यावरती पोहोचलेलो आहे, पण सकाळचा टाईम असल्यामुळे ना भरपूर गर्दी झालेली आहे. आपली गाडी आहे ना आता कॅश लेनने टाकणार आहोत आपण, कारण की आपली गाडी लोकल आहे ना. हा गाडीवाला आहे ना आपल्याला साईड देत नव्हता, मग काय एक साईड उतरली खाली आणि केला ओव्हरटेक. आपल्याला जायचं होतं पुलावर, पण आपण निघलो पुलाच्या खालून. हा आहे समृद्धी मार्ग. आपली गाडी फायनली लोड झालेली आहे आणि आता आपण निघालेलो आहे घराकडे. चला मग. आपल्या देवीच्या मूर्ती ना थोड्या हलत होत्या, मग पॅकिंग टाकल्या आणि आता निघालो आहे घराकडे मग.